नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. भोकर शहरातील कुरेशी समाजाच्या वतीने मूक मोर्चा संपन्न. भोकर शहरातील कुरेशी समाजाच्या वतीने दिनांक बारा ऑगस्ट रोजी शहरातील मदिना मस्जिदपासून ते तहसील कार्यालयापर्यंत मूक मोर्चा काढून तहसीलदार भोकर यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना विविध मागण्यांचे निवेदन पाठविण्यात आले. राज्यातील कुरेशी समाज संपावर गेल्यापासून जनावरांच्या बाजारात शुकशुकाट आहे. जनावरांच्या खरेदी विक्रीच्या व्यवसायामध्ये राज्यातील कुरेशी समाजाचा प्रामुख्याने समावेश आहे. तसे अधिकृत परवानेही उपलब्ध आहेत. या जनावरांच्या खरेदी विक्रीतून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवतात. जनावरेही कत्तलीसाठी वापरली जात नाहीत. राज्यात गोरक्षकांच्या नावाखाली अराजकता सुरू आहे. सदरील गुंडांचा बंदोबस्त करण्यात यावा. राज्यात जी जनावरे कत्तलीसाठी योग्य आहेत त्यांच्यासाठी प्रत्येक पालिका क्षेत्रात कत्तलखाने उपलब्ध करून द्यावेत अशी मागणी करण्यात आली. या निवेदनावर शेख फरदीन छोटे मिया, मेहबूब जलाल साहेब खाटीक, अशरफ मिराजी खाटीक, लतीस अमीनजी खाटीक, असद इक्बाल खाटीक, रईस अब्दुल रहमान खाटीक, जुबेर लतीफ खाटीक आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. या मूक मोर्चात नगरसेवक मकसूद गोंदवाले, काँग्रेस पक्षाचे भोकर शहर अध्यक्ष तौसिफ इनामदार, पत्रकार शमीमुद्दीन इनामदार, काँग्रेस कमिटी जिल्हा उपाध्यक्ष बाबा खान, मुफ्ती इम्रान नजीम मौलाना, काँग्रेस कमिटी जिल्हा उपाध्यक्ष निळकंठ वर्षेवार, एम I एमचे अध्यक्ष सय्यद जुनेद पटेल, वंचित बहुजन आघाडीचे भोकर अध्यक्ष दिलीप राव, भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष मिलिंद गायकवाड, पत्रकार राजेश चंद्रे, शेख करीम करखेलीकर, आवेश कुरेशी मुदखेड आदींनी मूक मोर्चात मार्गदर्शन केले. पोलीस निरीक्षक अजित कुंभार यांनी यावेळी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. रयत संवादसाठी हमीद खान पठाण, भोकर, नांदेड. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
आज भोकर शहरामध्ये भोकर शहराचे एक मिनिट, दंडाधिकारी, शासनाचे तहसीलदार साहेब यांना आम्ही चौधरी आणि व्यापारी, शेतकरी आणि भोकर शहरातली मुस्लिम तरुण युथ आणि सर्व समाजाचे नेतेगण मंडळी आज विनंती करायला आलोत आणि अर्ज द्यायला आलोत. आमचं जे अर्ज आहे त्वरित शासनानं तहसीलदार साहेबांना पाठवून या कुरेशी समाजाला, शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यावा आणि ह्यांच्यावर होणारा अन्याय त्वरित टाळावा. आणि तहसीलदार साहेब, पोलीस निरीक्षक साहेब यांना विनंती करतो की जे गोरक्षक आहे त्यांना काम करावा, चांगलं काम करावा, परंतु ह्या समाजावर आम्ही अर्ज देतो, आमचा अर्ज स्वीकार.
है। हम जाते हैं तो सिर्फ सिंगल पीस की कहते हैं और कोई दूसरा जाता है तो डबल पीस की खाकर आता है. तो इस तरह हम जो है मुस्लिम समाज, ये पंद्रह परसेंट है, लेकिन ये जो शेर की खुराक है इसको इस्तेमाल करने वाले पचहत्तर परसेंट है. इन पचहत्तर परसेंट वालों की आवाज़ है कि हमारे लिए रास्तों को आसान किया जाए. हम जो भी एक्ट तुम लागू करेंगे हम उस पर खूब अमल करेंगे, हम उसके खिलाफ बिल्कुल नहीं जाएंगे, कार्रवाई हमारे खिलाफ आप करें, लेकिन इस तरह सारे सबूत होने के बावजूद हमारे गाड़ियों को पकड़ना, हमारे जानवरों को पकड़ना और गाड़ी वाले के ऊपर केस करना और जिसने जानवर खरीदा उसके ऊपर केस करना. अब यहाँ पर एक सवाल ये नहीं बनता है क्या जिसका जानवर है जिसके पास खरीदा जाए उसके ऊपर केस ना हो, लेकिन कुर्बान जाए कुरैशी बिरादरियों के ऊपर. इन्होंने अपने जानवरों की कुर्बानी दी, अपने गाड़ियों की कुर्बानी दी, अपने माल की कुर्बानी दी, लेकिन कोई भी कुरैशी कभी किसी के सामने ये नहीं कहा कि मैंने ये जानवर फलां से खरीदा है उसके ऊपर भी केस हो. इन्होंने इन चीज़ों को बर्दाश्त किया, अपने मालों को अपने जानों को इन्होंने कुर्बान किया. ये गाय के नाम के ऊपर जो मुसलमानों को सताया जा रहा है और उन्हें मारा जा रहा है, उनकी मॉब लिंचिंग की जा रही है, हमारी हुकूमत से ये अपील है कि ये सब बंद किया जाए.
कोणत्या जिवंत प्राण्याची हत्या करू नका असं सरकारनं नियम घाला ना. म्हणजे गाय आणि बैल, गोमाता, गोधन, गोवंश अशी नावं देऊन हिंदुत्ववादी संघटना मुस्लिम समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहेत. या देशामध्ये जेव्हापासून भाजपचं सरकार आलं तेव्हापासूनच हे नखरे सुरू झालेले आहेत. या अगोदर हे नखरे नव्हते. स्वातंत्र्याच्या काळापासून हे चालू आहे. बरं ठीक आहे, गोवंश हत्या करू नये, कायद्यानं बंधन आहे, परंतु आपल्या भारतातून सगळ्यात जास्त जे जनावरे कापली जातात, ते काय गोमांस बाहेर देशात पार्सल केलं जाते, त्यांच्या सर्व दुकाने हे हिंदूचे आहेत कारखाने. पण जाणून बुजून या गोरगरिबांना टार्गेट करायचं, त्या व्यापाऱ्यांना मारायचं, त्यांना मॉब लिंचिंगच्या नावाखाली दहा पंधरा लोकांनी वेटून वेगवेगळे नारे देऊन मारहाण करायची आणि गरिबांना त्रास द्यायचा, हे सरकारचं धोरण आहे का? सरकार आर एस एस ला पोसत आहे का? असा सवाल आम्ही विचारू शकतो सरकारला. सन्माननीय तहसीलदार साहेब असतील, एस डी एम साहेब असतील, हे आमचं त्या कुरेशी समाजातर्फे जे इथं मूक मोर्चाच्या माध्यमातून आम्ही आंदोलन घेऊन आलो आहोत, त्या माध्यमातून आमची एकच विनंती आहे, गोरक्षकांचा आवरा आणि पैसे वसूल करायचे धंदे कमी करा. या अगोदर.
समझ चुकी है, चाहे मुस्लिम रहो, चाहे हिंदू रहो, चाहे दलित रहो। आज ये दलाल सरकार जो बैठी है भड़काने की बहुत कोशिश कर रही है। जब भी इलेक्शन लग जाते हैं हिंदुस्तान में, जब भी इलेक्शन लग जाते हैं कोई स्टेट के अंदर, तो उनको एक ही मुद्दा बचे हुआ है कि हिंदू और मुस्लिम के अंदर झगड़ा लगाना, कैसा रास्ता निकालना है। पर आज मेरे भाइयों, बुजुर्गों, दोस्तों, मेरे नौजवानों, आज ये मसला गाय का नहीं, आज ये मसला बैल का नहीं, आज ये मसला भाई भैंस का नहीं ना।